Navi Mumbai APMC 25 आणि 26 जानेवारी असे 2 दिवस बंद राहणार आहे. राज्यभरामधून येणाऱ्या मराठा बांधवांचा 25 तारखेचा रात्रीचा मुक्काम हा नवी मुंबईमध्ये असेल. मराठा बांधवांच्या सोयीसाठी आढावा बैठक देखील घेण्यात आलेली आहे. त्यात 25 आणि 26 जानेवारीला APMC बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange पाटील यांनी MUMBAI च्या दिशेला कूच केलेली आहे. पुण्यामधून आहे ते आज निघालेले आहेत. आज रात्री लोणावळा या ठिकाणी मुक्काम होणार आहे आणि त्यानंतर उद्या नवी मुंबईला रात्री मुक्काम होणार असून संपूर्णपणे लाखो लोकांची राहायची सोय आहे ती APMC मध्ये करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहता की हे APMC market आहे आणि साधारण APMC मार्केटमध्ये कांदा, बटाटा, दाना मार्केट, फळ मार्केट, फ्रूट मार्केट आणि मसाला मार्केट असे 5 मोठे मार्केट आहेत आणि 175 एकर ते 200 एकर ही जागा आहे आणि या संपूर्णपणे APMC market उद्या मोकळं करण्यात येणार आहे. आपल्याबरोबर मराठा समन्वयक, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, बैठक पार पडली, कुठले कुठले प्रतिनिधी होते?
यामध्ये MUMBAI कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व चेअरमनपासून सगळे अधिकारी होते, त्याचबरोबर महानगरपालिकेचे अधिकारी होते, नवी मुंबईचे संपूर्ण मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक होते, ज्यांच्यावरती जबाबदारी आहे ते सगळे होते आणि व्यापारी वगैरे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते.
सर, काय ठरलेलं आहे, कशी सोय असणार आहे APMC मध्ये आणि इतर ठिकाणी?
खरं म्हटलं तर इतकं मोठं वादळ येत आहे, त्यामुळे सोय किती केली तर ती अपूर्ण होणार आहे, परंतु जेवढी होईल त्याप्रमाणे सोय करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतोय. मागच्या काही दिवसापूर्वी जी मीटिंग झाली होती त्या मीटिंगमध्ये मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि आमची बैठक होते, त्यामुळे असं आपण सर्वांनी आम्ही ठरवलं होतं की Navi Mumbai कृषी उत्पन्न बाजार समितीमधले 5 मार्केट 175 एकरमध्ये वसलेले मार्केट आहे. त्या पाचही मार्केटमध्ये पूर्णपणाने येणाऱ्या सर्व आपल्या समाज बांधवांना या ठिकाणी थांबवायचं. त्यामध्ये कांदा बटाटा मार्केटमध्ये जरांगे पाटील स्वतः मुक्काम करतील ते ऑक्शन हॉलला, आणि त्याचबरोबर महिला भगिनींना आम्ही कांदा बटाटा मार्केटमध्ये या ठिकाणी व्यवस्था करतोय. आणि त्याचबरोबर बाकीच्या फ्रूट मार्केट, धान्य मार्केट, मसाला मार्केट आणि भाजी मार्केट 5 मार्केटमध्ये मग बाकीचे आलेल्या समन्वय करू. हा रस्ता पूर्ण बंद करायचा आणि तिथे सगळ्या व्यापाऱ्यांनी आणि सगळ्यांनी आम्ही त्यांना जेवणापासून व्यवस्था करण्याच्या वतीने मला निर्णय घेतलेला आहे.
आणि तशा प्रकारची या ठिकाणी तयारी सुद्धा जोरदार करायला सुरुवात झालेली आहे. विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.